राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीमध्ये एका विमान अपघातात मृत्यू झाला. ही बातमी ऐकायला जितकी धक्कादायक आहे, त्याहीपेक्षा जास्त अस्वस्थ करणाऱ्या आहेत त्यांच्या आयुष्यातील शेवटच्या काही दिवसांच्या गोष्टी. मृत्यूच्या अवघ्या 5 दिवस आधी अजित पवार असं का म्हणाले होते की मला आता सगळा कंटाळा आलाय, आता बस झालंय? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करूया की अजित पवारांच्या मनात शेवटच्या दिवसात काय चाललं होतं, त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी KiranGujar यांनी कोणते धक्कादायक खुलासे केले आहेत आणि एक कणखर नेता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजितदादांच्या मनात राजकारणाबद्दल विरक्ती का निर्माण झाली होती. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मित्रांनो, सर्वात आधी काल काय घडलं ते समजून घेऊया. KiranGujar जे बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानचे विश्वस्त आहेत आणि दादांचे सावलीसारखे सोबती आहेत, त्यांनी सांगितलं की विमान प्रवासाला निघण्यापूर्वी दादांचा त्यांना फोन आला होता. मी विमानात बसतोय हे त्यांचे शेवटचे शब्द होते. गुजर त्यांना घ्यायला विमानतळावर गेले होते आणि दुर्दैवाने त्यांच्या डोळ्यांसमोरच ते विमान कोसळलं. एका मोठ्या नेत्याचा असा अंत होणं ही केवळ राजकीय हानी नाही, तर एका कुटुंबाचा आणि कार्यकर्त्यांचा आधार कोसळणं आहे. पण खरी गोष्ट इथे सुरू होते. KiranGujar यांनी सांगितलं की मृत्यूच्या 5 दिवस आधी दादा खूप अस्वस्थ होते. त्यांनी गुजर यांना फोन केला आणि म्हणाले, कंटाळा आलाय, आपण दोघे बाहेर जाऊया. दोघेही अर्धा दिवस बाहेर फिरले, एकत्र जेवले आणि याच भेटीत दादांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. ते म्हणाले होते, मला आता हे सगळं नको वाटतंय, बास झाला आता, या सगळ्या गोष्टींचा मला खूप त्रास होतोय. आता विचार करा, जो माणूस 24 तास कामात असतो, पहाटे 5 वाजता कामाला सुरुवात करतो, तो अचानक असं का बोलला होता? याचं उत्तर दडलंय गेल्या काही महिन्यांतील राजकीय घडामोडींमध्ये. अजित पवारांनी नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. सभांचा धडाका लावला होता, पण निकाल त्यांच्या अपेक्षेप्रमाणे लागले नाहीत. राजकारणात हार जीत होतच असते, पण दादांना या अपयशाची टोचणी लागली होती. KiranGujar यांच्या मते दादा अत्यंत हळव्या मनाचे होते. ते म्हणायचे, मी एवढं मरमर काम करतोय, रात्रंदिवस लोकांसाठी झटतोय, तरीही माझ्या वाट्याला गालबोट का लागतंय? लोक माझ्यावर टीका का करतात? मी कोणाचं वाईट केलंय? हे प्रश्न एका अशा नेत्याचे होते जो आतून खचला होता. विशेषतः बारामतीमध्ये होणारी टीका त्यांच्या मनाला खूप लागत होती. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की जो माणूस महाराष्ट्राच्या सत्तेच्या केंद्रस्थानी राहिला त्याला सुरुवातीला राजकारणात रसच नव्हता. 1984 साली जेव्हा छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होती तेव्हा अजित पवार उभे राहायला तयार नव्हते. त्यांना त्यांचं घर, शेती आणि प्रपंच सांभाळायचा होता. पण KiranGujar यांनीच त्यांचं मन वळवलं आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. अगदी त्यांच्या श्रद्धांबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला ते नास्तिक विचारसरणीचे होते. लहानपणीच वडील गेले असं ते म्हणायचे, पण काळाच्या ओघात त्यांच्यात बदल झाला. त्यांच्याकडे श्रद्धा होती पण अंधश्रद्धा नव्हती.
त्यांनी कधीही आपल्या धर्माचा किंवा देवाचा वापर राजकारणासाठी केला नाही, हे त्यांचं वेगळेपण होतं. मित्रांनो, KiranGujar यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर दादा विधानसभा लढवायलाही तयार नव्हते. त्यांना राजकारणातून बाजूला व्हायचं होतं, पण पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ते मैदानात उतरले. पण त्यांच्या मनातील विरक्ती ही शेवटपर्यंत कायम होती. अजित पवार हे केवळ एक स्पष्ट वक्ते नेते नव्हते, तर त्या कडक स्वभावामागे एक अत्यंत संवेदनशील माणूस दडला होता, ज्याला कदाचित राजकारणातील गलिच्छ आरोप प्रत्यारोपांचा वीट आला होता. अजित पवारांचा हा प्रवास आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतो. राजकारणात कितीही सत्ता आणि संपत्ती असली तरी मानसिक शांतता ही सर्वात मोठी गोष्ट आहे. एका नेत्याच्या कार्याचं मूल्यमापन केवळ जय पराजयावर न करता त्याने समाजासाठी दिलेल्या योगदानावर व्हायला हवं. आज अजित पवार आपल्यात नाहीत, पण त्यांच्या या शेवटच्या भावना आपल्याला अंतर्मुख करायला लावतात. तुम्हाला काय वाटतं? राजकारण्यांवरील टोकाची टीका आणि सततचा मानसिक दबाव यामुळेच दादांसारख्या नेत्यांमध्ये अशी विरक्ती निर्माण झाली होती का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.